नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूता चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया हॉस्पिटल जनरल वॉर्डमध्ये रुग्णाला दाखल करून घेताना परिचारिकेची भूमिका स्पष्ट करा. तर आपण तो बघूया. तर आपली काय प भूमिका आहे तर बघूया. ओ पी डीचा केस पेपर व इंडोअर केस पेपर घेऊन डॉक्टरांकडून तपासणी करून घेऊन हा रुग्ण वॉर्डमध्ये येतो. वॉर्डमध्ये रुग्ण आल्यानंतर रुग्णांची अवस्था बघून त्याचे स्वागत करावे. जर तो चालत बोलत आलेला असेल तर हसतमुखाने स्वागत करायचं आहे, परंतु तो जर स्ट्रेचरवरून आला तर हसतमुखात स्वागत करणे बरे दिसत नाही आहे. त्यानंतर रुग्ण चालत आलेला असेल व त्याच्याबरोबर नातेवाईक आलेले असतील तर त्याचे हसतमुखाने स्वागत करावे. त्याच्या हातातील केस पेपर घेऊन त्याला बसण्यासाठी स्टूल खुर्ची द्यावी व रुग्णास काय होते याची चौकशी करायची. चौकशी करत असताना केस पेपरवर संपूर्ण माहिती भरलेली आहे की नाही हे बघायचं आहे. म्हणजेच रुग्णाचे नाव, लिंग, वय, ॲडमिट केल्याची तारीख, युनिट, घरचा पत्ता, रुग्णाबरोबर आलेल्या नातेवाईकांची सही, मासिक उत्पन्न यासारखी संपूर्ण माहिती भरलेली आहे की नाही, केस पेपरला इंडोर नंबर दिलेला आहे की नाही बघायचं आहे. तसेच केस पेपरवर ओ पी डीचा केस पेपर जोडलेला असेल तर त्याच्यावर काही ऑर्डर्स लिहिले आहेत काय ते बघायचं आहे. त्यानंतर यानंतर नातेवाईकांची रुग्णाची अस्थिने चौकशी करायची. त्याला काय होते, केव्हापासून, याच्यापूर्वी असा आजार झाला होता का, यासारखा आजार घरी कोणाला होता का, ही सर्व चौकशी करायची. तसेच आजारपणाविषयी माहिती विचारायची. या माहितीनंतर त्याच्या आर्थिक परिस्थितीची, कुटुंबियाची, घराची चौकशी करावी. म्हणजे आपणास त्यावरील घरातील हायजेनिक स्थिती काय आहे, घरात किती माणसे ते समजते आणि त्याला आरोग्य शिक्षण देणे आपल्याला सोपं पडतं. रुग्णाने आंघोळ केली की नाही याची चौकशी करावी. केली नसेल तर व तो करण्याजोगा असेल तर त्या साबण, गरम पाणी, टॉवेल, कपडे देऊन बाथरूमकडे घेऊन जाणे. रुग्ण घरातून आंघोळ करून आला असला तरीसुद्धा हातपाय धुण्यास पाणी देऊन दवाखान्यामध्ये कपडे घालायला द्यायचे आहेत. हे झाल्याबरोबर रुग्णाने काढलेले कपडे, अंगावरील मौल्यवान वस्तू, महत्त्वाची कागदपत्रे आणि रोख रक्कम सर्व रुग्णाच्या नातेवाईकांजवळ द्यायला सांगायचे आहे. धार्मिक रूढीप्रमाणे स्त्री रुग्ण असेल तर तिच्या गळ्यातील साधे मंगळसूत्र किंवा अंगठी राहू द्यावी. बाकीच्या सर्व वस्तू नातेवाईकांबरोबर घरी पाठवण्यास सांगायचं आहे. रुग्ण आंघोळ करून येईपर्यंत त्यास कोणती कॉट द्यायची हे तिथे बिछाना करून ठेवावा. रुग्ण व त्याच्या नातेवाईकांना कॉट दाखवावे. रुग्णाला नातेवाईकांना बाथरूम, संडास, पिण्याच्या पाण्याची सोय, लाईट, पंख्याची बटणे सर्व दाखवून द्यायचे. त्यामुळे रुग्णाला राहायला अडचण येणार नाही. रुग्णाने विचारलेले व त्याच्या नातेवाईकांना विचारलेल्या प्रश्नांची समान समाधानकारक उत्तरं द्यायची आहेत. रुग्णाचा आजार कोणता आहे, कशा प्रकारचा आहे, नातेवाईकांनी विचारल्यावर प्रत्येक गोष्ट त्यांना समजावून सांगायची. कोणती गोष्ट सांगू नये किंवा एखादा गंभीर असेल तर तो समजावून सांगावा, एकदम गोंधळात टाकू नये. रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक घाबरून जातील अशा रीतीने रुग्णांशी वागायचं नाही आहे.
आता रुग्णाचा आजार कोणता आहे, कशा प्रकारचा हे नातेवाईकांना नातेवाईकांनी विचारल्यावर प्रत्येक गोष्ट त्यांना समजावून सांगावी. कोणतीही गोष्ट खोटी सांगू नये किंवा एखादा गंभीर असेल तर समजावून सांगावा. एकदम गोंधळात टाकू नये. रुग्ण किंवा त्यांचे नातेवाईक घाबरून जातील अशा रीतीने सांगायचं नाही आहे. रुग्णाच्या जेवणाबद्दल चौकशी करावी. घरून जेवण आणणार असणार तर रुग्णाला कोणत्या प्रकारचे जेवण द्यायचं हे समजावून सांगायचं आहे. काय काय खायला द्यायचं आहे हे म्हणजे सांगायला पाहिजे आणि जेवण आणायच्या वेळाही सांगायच्या आहेत रुग्णाच्या. त्यानंतर रुग्णांच्या आजूबाजूच्या रुग्णांशी ओळख करून द्यायची, म्हणजे त्यांच्याशी बोलता येईल, गप्पा मारता येतील, आपल्या ओळखीचे कोणी अनोळखी आहे असं वाटणार नाही, ओळखीचेच कोणी आहे नाही असे वाटणार नाही. हे सर्व झाल्यावर त्यांच्या नातेवाईकांना संपूर्ण माहिती दिल्यानंतर घरी जाण्यास हरकत नाही. रुग्णाच्या केस पेपरवर लिहिल्याप्रमाणे औषधोपचार करावे. रुग्ण वॉर्डमध्ये आल्यानंतर तापाचा तक्ता तयार करावा. आता इथून हा महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्या बेसिक जी गोष्ट होती. तर आता तुमची काय म्हणजे रुग्णाने जेव्हा ॲडमिशन होतं वॉर्डमध्ये करून घेताना काय करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे, तुम्ही त्यांना आरडाओरडा करणार किंवा हाडतूड करणार तर ते बरं दिसत नाही, ऑलरेडी ते आजारी असतात. आपल्या चांगल्या बोलण्याने किंवा गोड बोलण्याने रुग्णांना एक धीर येतो की हे चांगले आहेत. ठीक आहे, तर तापाचा तक्ता तयार करावा, रुग्णाचे टी पी आर पाहून ते मार्क करावे, जी औषधे गोळ्या इंजेक्शन लिहिलेली आहे ती द्यावीत व नंतर त्यांची नोंदही करावी. त्यानंतर ताबडतोब काही तपासणी असेल तर ते ताबडतोब तपासणीसाठी पाठवात. मग इंडोर केस पेपरची indoor register, general order book, diet book आणि टेम्परेचर बुक यामध्ये नोंद करायची आहे. तर इथून खरी तुमचं काम सुरू होतं, पण त्याच्या आधी बेसिक जे आहे मगाशी सांगितलं ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, त्यानंतर ह्या सगळ्या तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. रुग्णांना केस पेपरवरती त्यांना I V line line लावणं हे तुम्ही ॲड करू शकता. पे रुग्णाला ॲड I V line लावणं, त्याच्यानंतर त्यांना जी इम्पॉर्टंट औषधं आहेत ती द्यायची आहेत रुग्णांना. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ठीक आहे, जे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे, आता मी हे ओरली सांगते तर तुम्ही ऐका. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना इंजेक्शन्स देणं हे मी ॲड केलं नाही आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तुम्ही मेन्शन करून घेऊ शकता. तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना इंजेक्शन I V line cannula लावायचं आहे, त्यानंतर इंजेक्शन द्यायचं आहे, सकाळचे संध्याकाळचे जे डोस आहेत ते बरोबर द्यायचे आहेत, त्यांच्या जेवणाच्या वेळा आपल्याला पाळायच्या आहेत. ठीक आहे, त्यांनी वेळेवर औषधं गोळ्या घेतली की नाही हे सुद्धा बघणं परिचारिकेचंच काम आहे. ठीक आहे, त्याच्यात जरी मेन्शन असेल तरी पण मी सांगते ते ऐका. त्यांना औषधं देणं हे काम आहे. रुग्णाची म्हणजे काय कंडिशन आहे, आरोग्याची स्थिती कशी हे त्यांच्या नातेवाईकांना सांगायचं हे सुद्धा आपलंच काम आहे. ते त्यांना सांगायचं आहे. रुग्णाच्या म्हणजे आपण म्हणतो आरोग्यात काय म्हणजे सुधारणा झाली, आजारात काय सुधारणा झाली, हे सुद्धा आपल्याला नातेवाईकांना सांगायचं आहे. रुग्णाला उत्साह येईल की त्यांच्याशी थोडंसं बोलायचं आहे, प्रेमाने बोलायचं आहे. ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि जी ऑलरेडी आधी सांगितली तीसुद्धा माहिती ह्याच्यामध्ये मेन्शन करा. I V line तुम्ही आता ऑलरेडी थर्ड इयरला आहात, तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्यावर रुग्णांशी कसं वागता, त्यांना वॉर्डमध्ये ॲडमिट केल्यानंतर काय काय गोष्टी करता, ते सोबत तुम्ही तुमच्या मनाच्या गोष्टी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता. आणि तुम्हाला जे ऑलरेडी माहीत असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तेही ॲड करू शकता. तुम्ही काय करता रोजच्या रोज ॲडमिशन जर आपण घेतो रुग्णाला तर आपण थोड्याफार ज्या गोष्टी आहेत त्या ॲड करायच्या आहेत. आणि ही भूमिका आहे परिचारिकेची. तर अशा प्रकारे हा आजचा जो व्हिडिओ होता. आणि कसं माहिती आहे, तुम्ही स्वतःच असेल तर बऱ्याचदा तुम्ही आता काम करता इंटर्नशिप म्हणजे हॉस्पिटल थ्रू तुम्हाला एखाद्या हॉस्पिटलमध्ये काम करायला पाठवलं जातं, तर बेसिक गोष्टी आपल्याला थोड्याशा रुग्णांच्या माहिती असतात की आपल्याला काय करता येईल, तर त्याच्या आपण थोडक्यात माहिती लिहू शकतो, ॲड करू शकतो. आपल्या मनाने लिहायचं म्हणजे तुम्हाला छान आपल्या स्वतःच्या शब्दात व्यक्त करता आलं कुणीतरी सांगण्यापेक्षा, तर ते बरं आहे. ठीक आहे. तर तुम्ही रुग्णांच्या जी इन्फॉर्मेशन असते महत्त्वाची ती ॲड करायची आहे. आणि जे मगाशी सांगितलं भूमिका काय आहे, तर ही या सगळ्या गोष्टी परिचारिकेला आपल्याला वॉर्डमध्ये आल्यावरती करायच्या असतात. त्यांचं स्वागत करायला पाहिजे, कारण आपण हाडतूड केले चला चला काही असं तुम्ही आता पेपरमध्ये लिहिण्यासाठीच नाही, बेसिकली तुमच्या भविष्यातही रुग्णांशी हसतमुखाने बोलता आलं पाहिजे. त्यांना हॉस्पिटलमध्ये येताना एक दडपण असतं, ठीक आहे, आपले नातेवाईक समजून त्यांच्याशी प्रेमाने वागायचं आहे, त्यांना एक वेगळ्या प्रकारचं दडपण आलेलं असतं, मग हसतमुखाने स्वागत करता आलं पाहिजे त्यांचं, या बसा, किंवा रुग्ण त्या कंडिशन मस नसेल तर नातेवाईक असं त्यांना धीर द्यायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला रुग्णांचे का म्हणजे ॲडमिशन करताना प्रोसिजर असते. तर आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.